हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. ही पाव किलो मुगाची डाळ आहे. ही स्वच्छ पाण्याने धुवून भिजत टाकते. आपण आज मुगाच्या डाळीचा हलवा बनवणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 3 ते 4 तास मुगाची डाळ भिजत ठेवायची आहे. झाली डाळ धुवून आता ती भिजत ठेवते. 4 तास झाले मुगाच्या डाळीला भिजत ठेवून. बघ भिजली छानपैकी अशी मस्त आहे. आता हे पाणी ना निथळून घेते मी. पाणी काढून घेतलं सर्व डाळीचं. आता ना ही जास्त आहे ना डाळ, तर मिक्सरच्या छोट्या पॉटमध्ये 2 बॅच करून ही अशी दरदरीत वाटून घेते, अशी रवाळ अशी. मिक्सरचं पॉट घेतले छोटं, वाटून घेते. आता पाणी न टाकता तसंच वाटून घेते. वाटले बघा डाळ अशी, असं टेक्स्चर आहे बघा तिचं, अशी दरदरीत अशी, जास्त बारीक नाही, अशी थोडीशी रवाळ अशी वाटली. आता हे सगळं काढून घेते अशी. सगळी डाळ मी दळून घेते मुगाची डाळ. आपण हलवाई स्टाईल Mugacha shira करणार आहोत. लग्नामध्ये पार्टीमध्ये केला जातो ना त्या पद्धतीचा शिरा करणार. डाळ झाली आता, ही मुगाची डाळ वाटून झाली. आता त्यासाठी काय साहित्य घेतले बघा. पाव किलो मुगाची डाळ आहे म्हणजे 250 ग्रॅम मुगाची डाळ आहे. तर साखर पण तेवढीच 250 ग्रॅम घेतली, तूप पण तेवढंच घेतले 250 ग्रॅम, रवा घेतला आहे 2 मोठे चमचे आणि ड्रायफ्रूट्स घेतले. एवढं साहित्य घेतले. लोखंडाची कढई ठेवली जाडबुडाची. तुमच्याकडे नॉनस्टिकची असेल तर नॉनस्टिकची पण ठेवली तरी चालेल. आणि थोडं निम्मं तूप टाकते आणि निम्मं ठेवते, परत नंतर ॲड करते त्याच्यात, पण आता एवढंच टाकते. तूप गरम झालं आता. गॅस एकदम मीडियम फ्लेमवर करायचा, लो फ्लेमवर करायचा आणि त्यामध्ये हा रवा भाजून घ्यायचा चांगला ब्राऊन कर. असं 5-6 मिनटं हलवतच राहायचं. भाजला गेला आहे रवा बघा चांगला असा लाल कलरचा. आता गॅस बंद करून टाकते आणि याच्यामध्ये ना आपलं मूग डाळ जी वाटलेली आहे ना ती टाकते आणि चांगली मिक्स करून घेते, म्हणजे त्याच्यामध्ये गिठोळ्या होणार नाही. गॅस बंद करूनच करते मी ते. आता हलवून घेते चांगला.
मूग डाळीचा हलवा तूप ॲब्झॉर्ब केले सगळं डाळीने बघा. आता गॅस पेटवून घेते, लो फ्लेमवर ठेवले, सिमवर गॅस. आता हे पीठ चांगलं ब्राऊन कलरचं होईपर्यंत मुगाचे भाजून घ्यायचं मुगाचं. आता हे उरलेलं तूप ते पण आता ॲड करून घेते. पीठ कढई सोडेपर्यंत चांगलं हलवायचा. हे याला खूप वेळ लागतो, याला 15 ते 20 मिनटं लागतात याला एकदम सुट्टं सुट्टं व्हायला असं. हे बघा, लोखंडाची कढई तरी पण खाली चिटकलेले नाही, कारण आपण तूप एकदम प्रमाणामध्ये टाकलेले आहे त्याच्यात. पाव किलोला पाव किलो, पाव किलो डाळीला पाव किलो तूप टाकलेले बरोबर. तूप सोडायला लागलंय बघा आता रवा एकदम सुट्टं सुट्टं झालं आता. 15 ते 20 मिनटं भाजले मी मिश्रणे. ड्रायफ्रूट चिरून घेते सर्व सर्व अशा. आणि केसर पण घेतले बघा मी 10-20 काड्या. झाले बघा भाजून सर्व. आता हे दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते. आणि आता इकडे ना साखरेचं पाणी करून घेते दुसऱ्या कढईमध्ये. आता ज्या वाटीने मुगाची डाळ घेतली ना त्याच वाटीने मी 4 वाट्या पाणी टाकते, म्हणजे 1 लिटर पाणी टाकते आता गरम व्हायला. 1 वाटी साखर टाकते, पाव किलो साखर येते. आणि याच्यामध्ये 10 ते 20 केशरचे धागे टाकते. आपल्याला काही पाक वगैरे करायचा नाही, फक्त साखर आहे ना वितळून घ्यायची. आणि केसर टाकल्यामुळे त्याची टेस्ट पण छान येते आणि कलर पण छान येतो त्याला. वितळली बघा साखर पूर्ण याच्यात विरघळली साखर. आता केसर पण टाकले त्याच्यामध्ये. आता निम्मे ड्रायफ्रूट्स टाकते याच्यामध्ये आणि निम्मे गार्निशिंगला ठेवते. वेलची पावडर पण टाकते त्याच्यामध्ये.
पाण्याला उकळी आली की मग त्याच्यामध्ये मुगाचं डाळ याच्यामध्ये टाकून द्यायची. आपण जी भाजून अशी रवा तयार केली ती. केशरमुळे बघा त्याला केशरी कलर आलाय थोडासा पाण्याला. याच्यामध्ये तुम्ही दूध पण ॲड करू शकता, खवा पण ॲड करू शकता, पण मी दूध वगैरे काहीच नाही टाकलं, खवा पण नाही टाकलेला. आली बघा पाण्याला उकळी. याच्यात आता शेवटी चिमूटभर मीठ टाकून घेते. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ टाकलं ना तर चव चांगली येते त्याची. याच्यात फक्त साखर वितळून घेतलेली आहे. आता गॅस बंद करते आणि हे मुगाचं पीठ याच्यामध्ये ॲड करते थोडं थोडं करून, म्हणजे गिठोळे होणार नाही असं. पूर्ण हलवून घ्यायचं म्हणजे त्याच्यामध्ये गिठोळ्या वगैरे होत नाही. मिक्स झाले सर्व. आता याच्यात गॅस पेटवून घेते आणि आता पूर्ण हलवा कोरडा होईपर्यंत आता भाजतच राहायचं आपल्याला. अजून 15 ते 20 मिनटं लागतील अजून परत याला. याला करायला मेहनत खूप आहे, पण मग छान होतं, एकदम छान, एकदम टेस्टी होतं.
केसर टाकल्यामुळे त्याचा रंग असा दिसतो लाईटमध्ये.
तूप पण सुटलंय त्याला साईडने. मुगाच्या डाळीला 1 लिटर पाणी लागलं, पाव किलो साखर, पाव किलो तूप. रेडी आपला Mugacha halwa, Mugacha shira छान झाला एकदम. सर्व करून दाखवते आता. एकदम छान सुगंध दरवळतोय घरामध्ये.
आता जे ड्रायफ्रूट्स ठेवले होते ना वरती गार्निशिंगसाठी ते टाकते आता थोडं. काजू बदाम निम्मे आपण याच्यामध्ये शिऱ्यामध्ये पण टाकले. हा मुगाचा हलवा आहे ना, याच्यावरती जाळीचं झाकण ठेवलं तर 3-4 दिवस असा विदाऊट फ्रीजचा पण चांगला राहतो आणि असाही आपलं हिवाळ्यामध्ये तर 5-6 दिवस छान राहतो असं फ्रीजमध्ये. बघा कसा झाला आहे Mugacha shira, मुगाचा डाळीचा हलवा, मुगाच्या डाळीचा शिरा पण म्हणतात याला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.